नमस्कार. साडेआठच्या बातमीपत्रात मी आशुतोष सावे आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. राष्ट्रीय लोकशाही आघाडी सरकारचा पहिला पूर्णवेळ रेल्वे अर्थसंकल्प आज संसदेत सादर होणार. प्रधानमंत्री जनधन योजनेतल्या खातेदारांच्या कर्जाला रिझर्व्ह बँक अधिक प्राधान्य देणार. मोबाईल ग्राहकांना 3 मे पासून देशव्यापी मोबाईल पोर्टेबिलिटी सुविधा उपलब्ध होणार. भ्रष्टाचाराच्या तक्रारी नोंदवण्यासाठी लाच लुचपत प्रतिबंधक विभागानं तयार केलेल्या मोबाईल ॲपचं मुख्यमंत्र्यांच्या हस्ते उद्घाटन. आणि मुंबई विरुद्ध कर्नाटक आणि महाराष्ट्र विरुद्ध तामिळनाडू या रणजी क्रिकेट उपांत्य सामन्यांना सुरुवात. आणि आता पाहूया सविस्तर वृत्त. केंद्रात राष्ट्रीय लोकशाही आघाडीचं सरकार आल्यानंतरचा पहिला पूर्णवेळ रेल्वे अर्थसंकल्प केंद्रीय रेल्वेमंत्री सुरेश प्रभू आज संसदेत सादर करणार आहेत. रेल्वे प्रवाशांची सुरक्षा, आर्थिक संकटात असलेल्या रेल्वे मंत्रालयासाठी आवश्यक निधी उभारणं, नवीन रेल्वे गाड्या सुरू करणं अशा अनेक अपेक्षांच्या आघाडीवर आजचा रेल्वे अर्थसंकल्प कसा असेल याकडे साऱ्यांचं लक्ष आहे. मेक इन इंडियाचा नारा देणाऱ्या मोदी सरकारच्या रेल्वे अर्थसंकल्पात नवीन प्रकल्पांसाठी खाजगी गुंतवणुकीला वाव मिळण्याची शक्यता आहे. याशिवाय मालवाहतुकीच्या माध्यमातून रेल्वेला मिळणाऱ्या उत्पन्नात वाढ करण्याचा रेल्वे मंत्र्यांचा प्रयत्न असेल. रेल्वे प्रवासी भाड्यात कपात करणं शक्य नसल्याचे संकेत प्रभू यांनी याआधीच दिले आहेत. मात्र त्या तुलनेत प्रवाशांना मिळणाऱ्या सोयीसुविधा वाढवाव्यात अशी प्रवाशांची अपेक्षा आहे. सुधारित भूसंपादन विधेयकाला होत असलेल्या तीव्र विरोधाच्या पार्श्वभूमीवर सरकारनं एक पाऊल मागे जात विरोधकांच्या सूचना स्वीकारण्याची तयारी दर्शवली आहे. शेतकऱ्यांच्या हितासाठी सरकार या विधेयकात दुरुस्त्या करेल अशी सकारात्मक भूमिका संसदीय कार्यमंत्री व्यंकय्या नायडू यांनी काल लोकसभेत जाहीर केली. 10 वर्षांपासून मंदगतीनं सुरू असलेल्या अर्थव्यवस्थेला गती देण्यासाठी हा अध्यादेश आणणं गरजेचं होतं असंही नायडू म्हणाले. सरकार शेतकऱ्यांच्या हितासाठी वचनबद्ध असून यातल्या सुधारणा शेतकरी विरोधी असल्याचा अपप्रचार विरोधक करतायत असं त्यांनी सांगितलं. लोकसभेत काल राष्ट्रपतींच्या अभिभाषणावरील धन्यवाद प्रस्तावावर चर्चा झाली. भारतानं विविध देशांशी अणुऊर्जा करार केल्यामुळे देशातल्या अणुभट्टी वापराची क्षमता आता 50% वरून 83% वाढली असल्याची माहितीही सरकारनं काल लोकसभेत दिली.
केंद्र सरकारनं भूसंपादन विधेयकात सुचवलेल्या दुरुस्त्या शेतकरी विरोधी नसून यामुळे शेतकऱ्यांना लाभच होईल असा दावा केंद्रीय रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्री नितीन गडकरी यांनी केला आहे. ते काल नवी दिल्लीत आयोजित पत्रकार परिषदेत बोलत होते. या विधेयकातल्या नुकसान भरपाई आणि पुनर्वसनाबाबतच्या कलमाबाबत कुठलीही तडजोड केलेली नाही असं गडकरी म्हणाले. या दुरुस्त्यांमुळे ग्रामीण विकासासाठी अनेक संधी उपलब्ध होतील असंही त्यांनी सांगितलं. संयुक्त पुरोगामी आघाडी सरकारच्या भूसंपादन विधेयकावर महाराष्ट्राचे तेव्हाचे मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण आणि हरियाणाच्या मुख्यमंत्र्यांनी विरोध दर्शवणारी पत्र लिहिली होती असंही गडकरी यांनी यावेळी सांगितलं. प्रधानमंत्री जनधन योजनेअंतर्गत उघडलेल्या खात्यांमध्ये 5,000 रुपयांपर्यंतच्या ओव्हरड्राफ्ट सुविधा प्राथमिक क्षेत्रांतर्गत दिलेलं कर्ज मानलं जाईल असं रिझर्व्ह बँकेनं सांगितलंय. या सुविधेला प्राथमिक क्षेत्रातल्या कर्जाबरोबरच दुर्बल घटकांना दिलेलं कर्ज देखील मानलं जाईल असं रिझर्व्ह बँकेनं जारी केलेल्या अधिसूचनेत म्हटलं आहे. मात्र ग्रामीण क्षेत्रामध्ये कर्ज घेणाऱ्या कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न 60,000 रुपये तर बिगर ग्रामीण क्षेत्रातल्या कुटुंबाचं उत्पन्न 1,20,000 रुपये असावं अशी बँकेची अट आहे. 31 जानेवारीपर्यंत प्रधानमंत्री जनधन योजनेअंतर्गत सुमारे 12.5 कोटी खाती उघडण्यात आली आहेत. मोबाईल फोनच्या ग्राहकांना 3 मे पासून देशव्यापी मोबाईल पोर्टेबिलिटी अर्थात देशातल्या कोणत्याही भागात आपला मोबाईल क्रमांक कायम ठेवून कोणत्याही सेवा पुरवठादाराचा पर्याय निवडता येणार आहे. ट्राय अर्थात दूरसंचार नियामक प्राधिकरणानं या संदर्भातल्या नियमामध्ये सुधारणा केल्यामुळे देशव्यापी मोबाईल पोर्टेबिलिटी उपलब्ध होणार आहे. सध्या मोबाईल ग्राहकांना ही सेवा केवळ एका विशिष्ट टेलिकॉम सर्कल अर्थात दूरसंचार परिघामध्ये उपलब्ध आहे आणि हा परिघ बऱ्याचदा एका राज्यापुरता मर्यादित असतो. मात्र मोबाईल पोर्टेबिलिटीच्या नियमामध्ये 6वी सुधारणा करून संपूर्ण देशभरात ही सुविधा दूरसंचार नियामक प्राधिकरणाकडून उपलब्ध केली जाणार आहे. भ्रष्टाचाराचा नायनाट करायचा असेल तर अत्याधुनिक तंत्रज्ञानाच्या सहाय्यानं पारदर्शी कामकाज करणं गरजेचं असल्याचं प्रतिपादन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलं आहे. भ्रष्टाचाराच्या तक्रारी नोंदवण्यासाठी लाचलुचपत प्रतिबंधक विभागानं public concern for governance trust यांच्या सहाय्यानं सामान्य जनतेसाठी तयार केलेल्या मोबाईल ॲपचं उद्घाटन काल त्यांच्या हस्ते मुंबईत झालं. त्यावेळी मुख्यमंत्री बोलत होते. acbmaharashtra.gov.in या संकेतस्थळावरून हे ॲप डाउनलोड करता येईल. या ॲपमार्फत आलेल्या तक्रारी लाचलुचपत प्रतिबंधक विभागाचं मुख्यालय, संबंधित पोलीस अधीक्षक आणि संबंधित विभाग प्रमुखांना ईमेलद्वारे पाठवल्या जातील. या ॲपच्या उद्घाटन कार्यक्रमाला लाचलुचपत प्रतिबंधक विभागाचे महासंचालक Praveen Dikshit, public concern for governance ट्रस्टचे अधिकारी आणि इतर मान्यवर उपस्थित होते.
असंघटित कामगारांना सरकार सामाजिक आणि कायदेशीर सुरक्षा देईल असं आश्वासन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलं आहे. मुंबईतल्या टाटा सामाजिक विज्ञान संस्थेत आयोजित परिषदेत ते काल बोलत होते. राज्यातल्या असंघटित कामगारांना शेतीवर आधारित उद्योग व्यवसाय करण्यासाठी आणि त्यांच्यात कौशल्य विकास निर्माण करण्यासाठी या संस्थेप्रमाणेच इतर संस्थांनीही विविध उपक्रम राबवत कामगारांना प्रगत बनवावं असंही ते म्हणाले. कामगारांनी शेतीपूरक व्यवसाय करण्याकडे प्रवृत्त व्हावं असंही मुख्यमंत्र्यांनी यावेळी सांगितलं. केंद्र सरकारची मुली वाचवा मुली शिकवा ही संकल्पना पुढे घेऊन जाण्यासाठी भारतीय टपाल विभागाच्या वतीनं सुकन्या समृद्धी योजना राबवली जात आहे. रायगड जिल्ह्यातही या योजनेबाबत जनजागृती केली जाते.
मुलींचं भविष्य सुरक्षित करण्यासाठी 10 वर्षांच्या आतल्या मुलींसाठी सुकन्या समृद्धी ही योजना सुरू करण्यात आली आहे. मुलींच्या नावानं पालक ही योजना घेऊ शकतात. मुलींच्या आयुष्यातील शिक्षण आणि लग्न या दोन्ही गोष्टींचं महत्त्व जाणून या गोष्टींना मदत करण्यासाठी पालकांद्वारे केलेल्या गुंतवणुकीवर केंद्र सरकारनं 9.1% व्याजदर जाहीर केला आहे. मुलीच्या जन्मापासून ते 10 वर्ष वय असलेल्या मुलींच्या नावानं सुकन्या समृद्धी हे खातं सुरू करता येतं. हे खातं उघडण्यासाठी सुरुवातीला 1000 रुपये भरावे लागतात. नंतर 100च्या पटीमध्ये पैसे भरण्याची सुविधा आहे. हे पैसे दरमहा भरले किंवा महिन्यातून कितीही वेळा भरले तरी चालतात. मात्र कमीत कमी एका आर्थिक वर्षामध्ये या खात्यावर 1000 रुपये भरणं आवश्यक आहे. खात्यात जास्तीत जास्त रक्कम भरण्याची मर्यादा 1.5 लाख रुपये आहे. या खात्यावरली गुंतवणूक 80 क कलमाअंतर्गत आयकरमुक्त आहे. खातं उघडल्यानंतर ते 14 वर्षांपर्यंत यामध्ये पैसे भरावे लागतात. त्यानंतर खातं उघडल्यापासून 21 वर्षांनी या खात्याची परिपूर्ती होते.
चांगल्या प्रकारे लोकांचा प्रतिसादही आहे आणि त्यांच्या मुलींच्या भवितव्यावर याचा चांगला म्हणजे परिणाम पडणार आहे, कारण जे रिटर्न्स आहेत ह्या स्कीममधनं ते खूप चांगल्या पद्धतीनं मिळणारे आहेत. त्यामुळं नक्कीच त्यांच्या मुलींच्या उच्च शिक्षणासाठी, लग्नासाठी एक चांगल्या प्रकारची अमाऊंट त्यांना जमा होत आहे.
फक्त हे की ह्यांनी ॲडव्हर्टाइजमेंट ह्याची केली पाहिजे. पोस्टमॅन सगळ्या गल्लीमध्ये रस्त्यावर जातात, तर त्यांनी सगळ्या पत्र पोस्टाबरोबर लेटरबरोबर एक एक पत्रक पण टाकलं तर सगळ्यांपर्यंत माहिती पोहोचेल.
जमा रकमेच्या तिपटीपेक्षा जास्त रक्कम मिळवून देणारी ही सुवर्णमयी योजना मुलींसाठी खूपच फायद्याची आहे. मुलीच्या लग्नासाठी हे खातं मुदतीपूर्वी बंद करण्याची सुविधा या खात्यामध्ये आहे. एका मुलीच्या नावानं एकच खातं असा एक पालक जास्तीत जास्त 2 खाती उघडू शकतो. याचा लाभ जास्तीत जास्त पालकांनी घ्यावा यासाठी जनजागृती केली जात आहे.
राज्यातल्या दुष्काळी परिस्थितीचा सामना करण्यासाठी केंद्र सरकारकडून जाहीर झालेलं मदतीचं पॅकेज अपुरं असून केंद्रानं अधिक मदत जाहीर करावी अशी अपेक्षा राष्ट्रवादी काँग्रेसच्या खासदार सुप्रिया सुळे यांनी व्यक्त केली. नवी दिल्ली इथं काल राष्ट्रपतींच्या अभिभाषणावर त्यांनी आपलं मत व्यक्त केलं, त्यावेळी त्या बोलत होत्या. तरुण पिढीला व्यसनांच्या गर्तेतून सोडवण्यासाठी सरकारनं कडक पावलं उचलण्याची गरज आहे, असंही सुळे यांनी यावेळी सांगितलं. मुंबईत माटुंगा इथल्या चिल्ड्रेन्स एड असोसिएशनच्या डेव्हिड ससून औद्योगिक कार्यशाळा या बालगृहाला महिला आणि बालविकास राज्यमंत्री विद्या ठाकूर यांनी काल भेट दिली आणि पाहणी केली. या सुधारगृहातल्या मुलामुलींच्या कल्याणासाठी कौशल्य विकास कार्यक्रमाअंतर्गत नाविन्यपूर्ण उपक्रम राबवण्यावर भर देण्यात येईल, असं ठाकूर यांनी यावेळी सांगितलं. तिथे काम करणाऱ्या मुलांशी संवाद साधून ठाकूर यांनी त्यांना मार्गदर्शनही केलं. परराष्ट्र सचिव एस जयशंकर रविवारपासून सार्क देशांच्या दौऱ्यावर जात आहेत. त्यांच्या दौऱ्यामध्ये पहिल्यांदा ते 1 मार्च रोजी भूतानला भेट देतील, तर 3 मार्चला ते पाकिस्तानला भेट देणार आहेत. भारत पाकिस्तान संबंधांमध्ये होणाऱ्या सुधारणांचं प्रतीक म्हणून त्यांच्या पाकिस्तान भेटीकडे पाहिलं जात आहे. 4 मार्चला जयशंकर अफगाणिस्तानमध्ये जाणार आहेत. पाकिस्तानबरोबरची परराष्ट्र सचिव पातळीवरची चर्चा रद्द केल्यानंतर 7 महिन्यांनी जयशंकर पाकिस्तानला भेट देत आहेत. आणि यानंतरच्या बातम्या थोड्याच वेळात.
कसा असेल यंदाचा अर्थसंकल्प?
आयकराची सवलत वाढेल का?
महिला, ज्येष्ठ नागरिक, कामगार आणि शेतकऱ्यांसाठी नवं काय असेल?
अर्थव्यवस्थेला चालना देणाऱ्या घोषणा. संसदेत नरेंद्र मोदी सरकारचा पहिला वहिला अर्थसंकल्प.
सर्वसामान्यांच्या आशा आकांक्षा आणि नेत्यांच्या प्रतिक्रिया.
तज्ज्ञांसोबत चर्चा आणि अर्थसंकल्पाचं साधं सुलभ विश्लेषण जाणून घेण्यासाठी अवश्य पहा.
अर्थसंकल्प विशेष कार्यक्रम शनिवार 28 फेब्रुवारी दुपारी 12:30 वाजता फक्त सह्याद्री वाहिनीवर.
भारतीय स्वातंत्र्य सैनिक आणि प्रतिभावंत साहित्यिक स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर यांची आज 49वी पुण्यतिथी. देशामध्ये क्रांतिकारक चळवळीमध्ये सावरकरांनी मोलाचं योगदान दिलं. क्रांतिकार्यामध्ये सक्रिय सहभाग घेण्याबरोबरच त्यांनी जोसेफ मॅझिनी या इटालियन क्रांतिकारकाच्या आत्मचरित्राचं भाषांतर करून इतर क्रांतिकारकांना प्रेरणा दिली. 1857मध्ये इंग्रजांविरुद्ध झालेल्या उठावाचं महत्त्व अधोरेखित करणारा 1857चे स्वातंत्र्य समर हा ग्रंथ त्यांनी लिहिला. त्यांच्या प्रेरणादायी लिखाणामुळे इंग्रज सरकार बेचैन झालं. त्यांच्यावर सूड उगवण्यासाठी इंग्रज सरकारनं त्यांना जन्मठेपेची शिक्षा देऊन अंदमानला काळ्या पाण्यावर धाडलं. एक महान स्वातंत्र्य सेनानी अशी ओळख कायम करण्याबरोबरच एक प्रतिभावंत साहित्यिक म्हणून देखील सावरकर ओळखले जातात. भाषाशुद्धी आणि लिपिशुद्धी या चळवळीचे ते प्रणेते होते. त्यांचे सुधारक विचार आजच्या काळातही प्रेरणादायी आहेत.
बंगळुरूच्या चिन्नास्वामी स्टेडियमवर कालपासून सुरू झालेल्या रणजी करंडक क्रिकेट स्पर्धेच्या उपांत्य सामन्यात कर्नाटकनं मुंबईवर पहिल्या डावात 158 धावांची आघाडी घेतली आहे. कर्नाटकनं नाणेफेक जिंकून प्रथम फलंदाजी घेतली आणि सर्व बाद 202 धावा केल्या. मुंबईच्या शार्दूल ठाकूरनं 81 धावात 4 तर विल्किन मोटानं 18 धावात 2 गडी बाद केले. उत्तरादाखल मुंबईचा पहिला डाव 44 धावातच ढेपाळला. पहिल्या दिवसाचा खेळ संपला तेव्हा कर्नाटकनं दुसऱ्या डावात 2 बाद 10 धावा केल्या होत्या. पहिल्याच दिवसात एकूण 22 गडी बाद झाले असून कर्नाटककडे एकूण 168 धावांची आघाडी आहे. कोलकात्यात ईडन गार्डनवर सुरू झालेल्या दुसऱ्या उपांत्य सामन्यात तामिळनाडूनं महाराष्ट्राविरुद्ध काल पहिल्या दिवस अखेर पहिल्या डावात 3 बाद 192 धावा केल्या. महाराष्ट्राच्या संकलेचा, समद फल्लाह आणि डॉमिनिक जोसेफ यांनी प्रत्येकी 1 गडी बाद केला. विश्वचषक क्रिकेट स्पर्धेत अ गटात आज स्कॉटलंड आणि अफगाणिस्तान यांच्यात न्यूझीलंडमध्ये ड्युनेडिन इथं लढत सुरू आहे. नाणेफेक जिंकून अफगाणिस्ताननं प्रथम क्षेत्ररक्षण करण्याचा निर्णय घेतलाय. अफगाणिस्तानच्या अचूक गोलंदाजीमुळे स्कॉटलंडला 50 षटकात केवळ 210 धावांपर्यंतच मजल मारता आली. शापूर झदराननं 4 तर दावलात झदराननं 3 गडी बाद केले. या आव्हानाचा पाठलाग करणाऱ्या अफगाणिस्तानच्या संघानं आश्वासक सुरुवात केली आहे. आजचा दुसरा सामना श्रीलंका आणि बांगलादेश यांच्यात होणार आहे. आणि शेवटी हवामान वृत्त. येत्या 24 तासात राज्यात हवामान कोरडं राहील असा अंदाज हवामान खात्यानं वर्तवला आहे. शेवटी ठळक बातम्या पुन्हा एकदा. राष्ट्रीय लोकशाही आघाडी सरकारचा पहिला पूर्णवेळ रेल्वे अर्थसंकल्प आज संसदेत सादर होणार. प्रधानमंत्री जनधन योजनेतल्या खातेदारांच्या कर्जाला रिझर्व्ह बँक अधिक प्राधान्य देणार. मोबाईल ग्राहकांना 3 मे पासून देशव्यापी मोबाईल पोर्टेबिलिटी सुविधा उपलब्ध होणार. भ्रष्टाचाराच्या तक्रारी नोंदवण्यासाठी लाच लुचपत प्रतिबंधक विभागानं तयार केलेल्या मोबाईल ॲपचं मुख्यमंत्र्यांच्या हस्ते उद्घाटन. आणि मुंबई विरुद्ध कर्नाटक आणि महाराष्ट्र विरुद्ध तामिळनाडू या रणजी क्रिकेट उपांत्य सामन्यांना सुरुवात. आणि याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया दुपारी 2:30 वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.